नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण अगदी दोन आंब्यांपासून कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता किंवा फूड कलर न वापरता फ्रुटी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम चविष्ट होते आणि ही फ्रुटी जर तुम्ही प्यालात तर तुम्ही बाहेरची फ्रुटी पिणं विसरून जाल, इतकी चविष्ट अशी होते. आणि फक्त दोन आंब्यांपासून इथे मी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे, टेक्स्चर किती छान आलेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी पाहूयात. इथे मी दोन हापूस आंबे घेतलेले आहेत. तुम्ही दुसरे कोणतेही पिकलेले आंबे घेतलेत तरीसुद्धा चालेल. आणि एक इथे कच्ची कैरी घेतलेली आहे. आता ही कच्ची कैरी आहे ती स्वच्छ धुवून आपण वाफवून घेणार आहोत किंवा उकडून घेणार आहोत. आता इथे कुकरच्या भांड्यामध्ये मी कुकरला दोन शिट्ट्या देऊन, दोन ते तीन शिट्ट्या देऊन ही कैरी आहे ती शिजवून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन ते तीन शिट्ट्यानंतर कैरी मस्त आपली शिजलेली आहे. छान असा पल्प कैरीचा आहे तो सुद्धा शिजलेला आहे. आता हा कैरीचा पल्प आहे तो पूर्ण आपण काढून घेणार आहोत. हे बघा, मस्तच. हे बघा, चमच्याच्या मदतीने आपला हा गर आहे कैरीचा, तो पल्प आहे तो आपण काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे बघा, हे बघा, एका कैरीचा पूर्ण गर मी काढून घेतलेला आहे आणि ही कोय आहे ती आपण घ्यायची नाही आहे. हे बघा, छान असा पल्प आपला निघालेला आहे. अगदी सहजरित्या निघतो, वेगळा होतो म्हणजे तो शिजलेला आहे म्हणून. आता इथे दोन पिकलेले आंबे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण कापून घेणार आहोत आणि त्याचा सुद्धा आपण गर काढून घेणार आहोत. लहान मुलांना माझा किंवा फ्रुटी प्रचंड आवडतं आणि प्रत्येक वेळी त्यांचा हट्ट असतो की मला हवी आहे. पण अशा पद्धतीने जर तुम्ही घरी फ्रुटी बनवलीत आणि त्यांना प्यायला दिलीत तर तुम्हाला खरंच सांगते, मुलं बाहेरची फ्रुटी पिणार नाहीत. आणि तुम्हीसुद्धा पिऊन बघा, खूप छान अशी होते आणि पटकन होते बरं का. आणि ही फ्रुटी बनवण्यासाठी आपल्याला फारसा वेळही लागत नाही, कोणती पूर्वतयारी करण्याची गरज नाही. फक्त एक कच्ची कैरी आपण वाफवून घ्यायची आहे, म्हणजे पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे बास. त्यानंतर दोन पिकलेले आंबे आहेत त्याचा गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, दोन पिकलेल्या आंब्यांचा आपण गर काढून घेतला आहे. त्यामध्ये आपण कच्ची कैरी होती त्याचा जो पल्प काढून घेतला होता तो ॲड करायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि अर्धी वाटी इथे मी साखर वापरलेली आहे. आणि एका लिंबाचा रस आपण इथे घालायचा आहे, त्यामुळे चव अगदी बाहेरच्या फ्रुटीसारखी होते. हे बघा, एका लिंबाचा रस आपण पिळून घालूयात. आता हे सर्व मिश्रण आहे ते आपण मिक्सरला पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पुन्हा एकदा फिरवून घेणार आहोत. हे बघा, पाणी न घालता छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा ग्लास पाणी आपण आणखीन ॲड केलेलं आहे आणि पुन्हा फिरवून घेऊयात.
हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं मिश्रण आहे ते छान असं फाईन असं फिरवून झालेलं आहे किंवा छान असं प्युरी आपली मस्त तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आणखीन आपण एक ते दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती दाटसर असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजे आणखीन थोडंसं पाणी आपण ॲड करू शकतो. मस्तच आणखीन थोडंसं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे एक ते दोन मिनटं आपण पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे. पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती दाटसर अशी आपली फ्रुटी तयार झालेली आहे. हे बघा, पाहतानाच तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या. आता थोडेसे बर्फाचे गोळे आणखीन ॲड करूया, कारण थोडीशी घट्टसर अशी आपली झालेली आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी. मस्तपैकी आपली अगदी कमी वेळामध्ये घरच्या घरी फ्रुटी तयार झालेली आहे आणि खरं सांगते चवीला इतकी भन्नाट अशी लागते. आता थोडेसे आपण आईस क्यूब ॲड करूया. हे बघा, मस्तपैकी आपली घरच्या घरी फ्रुटी तयार झालेली आहे. बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची, दोन दिवसात संपून जाईल. इतकी मस्त, कोण पाहुणे आली तरी तुम्ही देऊ शकता. हे बघा किती छान आपली घरच्या घरी कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता, कलर न वापरता फ्रुटी तयार झालेली आहे. आणि अशाच साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया खाद्यरुचीमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.